वाट लाव्या बाई, ओय वाट लाव्या बाई, वाट लाव्या बाई.
वाट लावाय बाई, बाई.
बोला बोला, कुणाची वाट लावायची?
अहो इथं माझीच वाट लागली आणि अजून कुठं तुम्ही वाट लावता?
तुझी वाट लागली? बरं बरं, पण माझ्याकडे कशाला आलीस माझी वाट लावायला?
अहो नाही व, माझी म्हैस चोरीला गेली म्हणून तुमच्याकडे आले मदत मागायला.
म्हैस चोरीला गेली? म्हैस चोरीला जास काय झोपा काढत होतीस का काय?
बरोबर ओळखीलं की वाट लावाय बाई तुम्ही. ही झाडाखाली झोपली होती तेव्हा हिची म्हैस सोडून नेली कोणीतरी.
माय वाटला बाई, काय बी करा पण तेवढी माझी म्हैस वापस आणून द्या वय, पाया पडते तुमच्या.
अगं तुझ्यापाशी काय सबूत आहे तुझी म्हैस चोरीला गेली म्हणून? एखाद्या वेळेस कुठेतरी चराय गेली असन, नाही तर कुणाच्या तरी नादी लागली असन.
अगं जाडे ढोले, तुझं नाव वाटलावी नाही, तुझं नाव घैराती पाहिजे होतं, घैराती. म्हैस काय कुणाच्या नादी लागत असती का होय रे? आणि तसं पण हाय बर का वाटलंय बाई, माझ्याकडे सबूत दाखवू का तुम्हाला?
अगं मग दाखव की मग, काय पंचांगात बघून दाखवतीस का काय?
हो का, ऐका ऐका, हो का वाटलं बाई.
हॅलो गुडे, तुला जर तुझी म्हैस पाहिजे असेल तर मला 1 किलो मिरची देठ काढून द्यावं लागतील तू.
अरे घैराती, अरे बाबा त्या मिरचीचे देठा काढण्यासाठी मी एकत्रीची चटणी खाते या, नुसती सपक झार लागती या. आणि म्हणा की 1 किलो मिरच्याचे देठ काढून जा. आला मोठा मला धमकी देणारा. अरे माझी म्हैस मला बघताच पळत येते माझ्याकड आणि म्हणा की देठ काढीत बसले तुझ्या मी 1 किलो मिरच्याचे.
बघ, विचार कर, तुला म्हैस प्यायली आहे का नाही ती.
बघा आता तुम्ही सांगा मला, मी कसे त्याच्या मिरचीचे देठ काढू बरं? मी एकत्रित चटणी खाते, ती देठ नाही काढू वाटत म्हणून. आणि तसं पण तुम्हाला खरं सांगू का, देठ काढल्यावर माझ्या ह्या हाताची आग लय उठते या.
देते तुझी म्हैस हुडकून, पण तुझी म्हैस हुडकून दिल्यावर तू मला काय देते ना?
म्हशीचा शिपूट.
आ?
तसं नाही तसं नाही, ए मारते गबस की उग, माझी म्हैस हुडकायची त्यांना. तुम्ही जी म्हणता ती देते.
मला 2 टाइम 1-1 लिटर दूध द्यावा लागल.
अहो काकी, तीच एक एक कप रोज दूध नेते आमच्या इथं. तुम्हाला कधी देईन ती 2 टाइम 1-1 लिटर दूध?
हा म्हणजे तुझी म्हैस दूध बी देत नाही होय?
अहो ती येईलच नाही तर दूध कुठून देईन?
मग जाऊ दे की हरपू दे, तुझ्या महाग त्या गावचा ताण राहत नाही.
तुमचं नाव लहान पडल्यावर हरपू देतात का? भाकरीचा ताण कमी होईल म्हणून.
बरं बरं चला चल गुड्या, हुडकू तुझा नवरा आपला तुझी म्हैस.
हा हा चला चला चला.
चला चला.
A few moments later.
गुड्या ते बघ, ते बघ तुझी म्हैस.
कुठे कुठे? अहो काकी, तुमचं नाव वाटलावे कुणी ठेवलंय बा? तुमचं नाव ना डोळ्या पुढे पाहिजे होतं. ती काय तुम्हाला माहित दिसते का? अहो एवढी मोठी गाय आहे की तुमच्या डोळ्यात काय गेली का? तुम्हाला दिसाना झालं या? म्हणे घ्या बघ तुझी म्हैस, चला तिकडं.
काकी माझी म्हैस, काकी माझी म्हैस, हो का इथं कोणीतरी आणून बांधली. काकी माझी म्हैस भेटली.
अगं भवानी, ती माझ्या मामाची म्हैस आहे, मला सगळं माहिती आहे. माझ्या मामाची म्हैस लय दूध देती म्हण तुझ्या घरी न्यायची का नाही तुला?
अगं गुडी, तुझ्या काय डोळे फुटलेत का? होय ग, लोकाच्या म्हशीला माझी म्हैस म्हणते, ही हिच्या मामाची म्हैस आहे. अगं तुझं नाव गुड्डी कुणी ठेवलं? तुझं नाव बुड्डी ठेवायला पाहिजे होतं, बुड्डी.
बघा की वाटलं बाई, हिच्या म्हशीच्या शिंगात एवढी एवढीच आहेत आणि शेपूट तर उंदराने खाल्ल्यासारखंच आहे, तरी भिला हिची म्हैस ओळखू याय नाही.
अगं तनू, मी चुकले ग.
हो, एवढी मोठी गाढवावानी म्हैस बघून बरी चुकलीच आ. चल, चुकले म्हण.
गुडे, तू तर म्हणली होतीस तुझी म्हैस तुला बघताच पळत येते.
हो ग माणसे, आता इथं कुठं माझी म्हैस दिसा नाही तर कशी पळत येईल? चला आता आपल्यालाच पळावं लागन, आपलं बघावं लागन. काकी काकी, हो का इथं दिसायली माझी म्हैस. मायच्या ना काकी, ही म्हैस आता माझीच आहे. खरंच की व, खरंच तुमची आई शपथ, आपलं माझ्या आई शपथ, ही म्हैस आता माझीच आहे. हाय का नाही ग माणसे? चला, चला, चला. घावली घावली माझी म्हैस काकी, घावली.
थांब गुडी, तू काय म्हणली होतीस? जर तुझी म्हैस असन तर बघतात तुझ्याकडे पळत येईल. जर ही तुला बघतात जर तुझ्याकडे पळत आली तरच ही तुझी म्हैस म्हणायचं.
अव काकी, पण ती कशी बघत आहे की मला? आधी तिला घरी घेऊन जाऊ आणि मग बघू.
नाही नाही, तसं जमत नाही. त्या म्हशीला तुझ्याकडे बघताच पळत आलं पाहिजे.
ही कशी फसले मी. बर आता ही कवा माझ्याकडे बघायची आणि मी कवा हिला घरी न्यायचंय. हं, बघन बघन आता बघन. सोने मने, चल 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 आपल्या घरी जाऊ. सोने, ए सोने, बघन बघन आता बघन.
गुडी, बघन, चल.
थांबा थांबा, आता बघ ती माझ्याकडे पळतच येते या. चल ग माय चल, आपल्या आपल्या घरी चल. इथं का हाय तुला?
गुडे, मला सांग, तू म्हैस का घेतलीस ग? मी लहानपणापासून बघते तुझ्या घरात कोंबडी नसती, मग म्हैस कुठून आली बरं?
अरे हा ना, हिला हिच्याकडे म्हशीच नाहीत, ही लोकांच्या म्हशी चोराय आली या.